केज शहराचं सर्वाभिमुख नेतृत्व तथा भाजपचे गटनेते हारूनभाई इनामदार हे मधल्या काळात थोडे भाजपपासून दूर होते, कारण त्यांच्यावर पक्षानं अन्याय केल्याची भावना होती. पक्ष नेतृत्व तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांना इनामदार हे नाराज असल्याचं कळल्यानंतर त्यांनी अशा सर्वसामान्यांचं नेतृत्व घरी बसणं योग्य नाही, त्यांना प्रवाहात आणण्याची गरज आहे. एवढा मोठा व्याप असल्यानं पक्षाकडून चूक होऊ शकते, त्यामुळे यापुढच्या काळात इनामदारांचा सन्मान केला जाईल अशी ग्वाही कार्यकर्त्यांसमोर पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांनी दिल्यानंतर हारूनभाई इनामदार हे मोठ्या उत्साहानं व नव्या जोमानं ॲक्टिव्हेट झाले आहेत. त्यांच्या ॲक्टिव्हेशनमुळं त्यांच्या समर्थकांमध्ये काम करण्याची सुरसुरी वाढली आहे. केज शहरात हारूनभाई इनामदार सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. 18 पगड जाती धर्माच्या लोकांनी इनामदारांवर प्रेम केलं आहे. तसंच इनामदारांनी देखील त्याच पद्धतीनं सामान्य माणसाला बळ देण्याचं काम केलं आहे. इनामदार यांचा जनता दरबार हा सदैव गोरगरीब आणि सर्वसामान्यांसाठी खुला आहे. दरवर्षी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून त्याचा लाभ तळागाळातील लोकांना झाला पाहिजे या भूमिकेतून त्यांचं काम राहिलेलं आहे. त्यांच्या लोकप्रियतेची पावती ही गोरगरिबांच्या हृदयात दिसते. गरीबों का मसीहा म्हणून त्यांची ओळख आहे. अशा सामान्य जणांचे नेतृत्व हे राजकीय दृष्ट्या पुढं आलं पाहिजे ही प्रत्येकाची भावना आहे. परंतु राजकीय हेव्यादाव्यामुळं इनामदारांचा अश्वमेध हा वेशीबाहेरच रोखण्याचा प्रयत्न झालेला आहे. इनामदारांनी संपूर्ण यशस्वी खेळी केल्यानंतर ती परतवून लावण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे हताश झालेले इनामदार यांनी घरी बसणं पसंत केलं. परंतु लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं नामदार पंकजाताई मुंडे यांनी इनामदारांशी विचारणा केली. त्यावेळी इनामदार हे नाराज असल्याचं कळल्यानंतर ताईसाहेबांनी दोन पाऊल पुढे जाऊन इनामदारांशी गेल्या महिन्यात चर्चा केली. त्यानंतर निवडणुकीच्या तोंडावर परवा आयोजित केलेल्या बैठकीस नामदार पंकजाताईंनी मोबाईलद्वारे उपस्थितांशी संवाद साधला. हारूनभाई इनामदार यांच्यावर अन्याय झाला असल्याची भावना रास्त आहे. पक्षाकडून तसं जाणीवपूर्वक झालेलं नाही. उलट एवढ्या मोठ्या व्यापामध्ये दुर्लक्ष होऊ शकतं, तरी देखील आगामी काळात इनामदारांवर अन्याय होणार नाही, उलट त्यांचा सन्मान केला जाईल व त्यांना प्रवाहात आणलं जाईल असं आश्वासक शब्द व्यक्त केल्यानं इनामदार यांचे मनोबल हे अधिक गतीनं रिचार्ज झाले आणि तेवढ्याच उत्साहानं ते कामाला लागलेले आहेत. त्यांच्या कामाची गती पाहिल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये व सहकाऱ्यांमध्ये अधिक सुरसुरी वाढली आहे. कारण नेता जर अधिक धावा काढत असेल तर त्यांच्या बरोबरीनं जरी राहता आलं नाही तरी त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी चिअरिंगची आवश्यकता असल्याची भावना अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. नामदार पंकजाताई मुंडे यांच्या शब्दावर विश्वास ठेवून व लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या सहवासाची आणि सहकार्याची जाणीव ठेवून साहेबांच्या लेकीला भावासारखी मदत करायची भूमिका इनामदारांनी घेतलेली आहे. शिवाय एवढ्यावरच इनामदार थांबले नाहीत, तर त्यांनी केज शहरातून सर्वाधिक आघाडी देण्याचा मानस व्यक्त केला आहे. वार्ता यूट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, केज.
केज विधानसभा मतदारसंघातील एक महत्त्वाचं गाव केज शहर, या केज शहराचं एक प्रभावी नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे हारूनभाई इनामदार या ठिकाणी उपस्थित आहेत. हारून इनामदार केज शहराचं एक प्रस्थ असताना देखील मधल्या काळात ते थोडे नाराज होते म्हणून दूर होते, परंतु त्यांनी आता पुन्हा नव्या जोमानं प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासंबंधी या जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्याशी त्यांचा संवाद झालेला आहे वेगवेगळ्या विषयावरती आणि त्या संवादातून एक सकारात्मक भावना पुढे वाढीस लागली आणि त्याचा एक चांगला परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा दाखवण्याचा मानस आहे. तर एकूण लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं हारूनभाई इनामदार यांना काय वाटतंय या जिल्ह्यातल्या नेतृत्वाविषयी आणि नामदार पंकजाताई मुंडे यांच्या व्यापक नेतृत्वाविषयी, कारण त्यांनी लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्यासोबतही काम केलेलं आहे आणि त्यानंतर दुसरी पिढी नामदार पंकजाताई मुंडे व खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्यासोबतही केल्याचा त्यांचा अनुभव आहे. या दोन्ही नेत्यांच्या कामाचा अनुभव आणि एकूण आजची परिस्थिती आणि उद्याचं जे चित्र आहे बीड जिल्ह्याच्या विकासाचं ते हारून इनामदारांच्या नजरेमध्ये कसं आहे त्याविषयीची आपण माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर इनामदार साहेब, आपण या ठिकाणी केज तालुक्याचं, केज शहराचं नेतृत्व करत आहात, तर ह्या नेतृत्व करत असताना की केज शहरामध्ये लोकसभेसाठी कशी परिस्थिती राहील?
सर्वप्रथम मी सर्वांना आपण इथं आल्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या माध्यमातून माझा एक नमस्कार सगळ्या मतदारसंघातील माझ्या लोकांना नमस्कार, आदाब, अस्सलाम वालेकुम. मी जय भीम आपल्यापर्यंत आपल्या सर्व मतदारासमोर पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो. साहेब, मी 26 फेब्रुवारी 2014ला आदरणीय कैलासवासी मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या केजवासियातील आमच्या सर्व 18 पगड जातीतील आमच्या सर्व सहकार्यांनी मी भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही प्रवेश केला. ते आमचं दुर्दैव होतं, महाराष्ट्राचं दुर्दैव होतं, देशाचं दुर्दैव होतं की मुंडे साहेब आपल्यातून निघून गेले. परंतु त्यांच्यानंतर आम्ही आदरणीय पंकजाताई साहेब, प्रीतमताई साहेब यांच्यामध्ये आम्ही मुंडे साहेब पाहिले आणि मुंडे साहेब आम्हाला त्यांच्यात दिसत असल्यामुळं आम्ही मुंडे साहेबाच्या पाठीमागं जेवढ्या जोमानं उभा राहिलो तेवढ्या जोमानं आज आमचा सर्व कार्यकर्ते आदरणीय पंकजाताई साहेबांच्या पाठीमागं उभा आहेत आणि प्रीतमताईंना जास्तीत जास्त मताची लीड कशा पद्धतीने मिळेल यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते आज जीवाचं रान करीत आहेत. मधल्या काळामध्ये नगरपालिकेच्या विषयामध्ये थोडी बहुत आमची नाराजी होती, कार्यकर्त्यांची नाराजी होती, परंतु आदरणीय ताईसाहेबांनी आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना सन्मानपूर्वक बोलावून आम्हाला सन्मान दिला आमच्यावर झालेल्या अन्यायाची त्यांना जाणीव झाली आणि ते एवढं मोठं अथांग समुद्र आहे, त्यांनी जर मनात आणलं तर माझ्या केजचा, माझ्या कार्यकर्त्यांचा किंवा आमचा जो काय अन्याय झाला तो त्यांना भविष्यामध्ये त्याची भरपाई किंवा त्या त्या अशा पद्धतीची पुनरावृत्ती पुन्हा होणार नाही अशा पद्धतीची गवाही त्यांनी दिल्यामुळं आता तो विषय आमच्यासाठी संपलेला आहे. कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमची सत्ता होती आणि सत्ता आहे, परंतु मधल्या काळामध्ये आमच्या काही चुकीमुळे केज शहराचा जो सत्ता आहे नगरपालिकेची ती चुकीच्या लोकांच्या हातात गेली आणि चुकीच्या लोकांच्या हातात गेल्यामुळं आज माझ्या शहराचा 20 वर्ष विकासापासून माझं शहर पाठीमाग गेलं. सगळ्यात मोठं दुःख ह्या गोष्टीचं होतं आणि ते करीत असताना कार्यकर्त्यांना जो त्या माध्यमातून जो विकास कार्यकर्त्यांचा, शहराचा आणि कार्यकर्त्यांना जो सन्मान होणार होता त्यापासून आम्ही 5 वर्ष थोडं वंचित राहिलो आणि आमचं शहर सुद्धा विकासापासून वंचित राहिलं. हे दुःख मी ताईपाशी मांडलं आणि ताईंना सुद्धा त्या सगळ्या गोष्टी पटल्या आणि त्यासंदर्भ अशी पुनरावृत्ती पुन्हा होणार नाही, तुमच्यावर पूर्ण केज शहराची धुरा दिली जाईल आणि केज शहराचा विकास जो खुंटलेला आहे तो दुपटीच्या स्पीडनं आज आम्ही करण्याचा ताईंनी तयारी दाखवली. आज जर भारतातली परिस्थिती पाहिली तर देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर उद्या विधानसभेमध्ये सुद्धा आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीच्या आश्रयाला जात आहेत, ही जर एकंदरीत त्या परिस्थिती बघितली तर येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला मला वाटत नाही की त्यांना उमेदवार सुद्धा पूर्ण करता येतील अशी परिस्थिती भविष्यामध्ये निर्माण होईल, अशा यात कुठलंही दुमत नाही. आणि तशी परिस्थिती जर निर्माण झाली तर देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार येईल याला कुठल्याही भविष्यकाराला विचारण्याची आवश्यकता लागणार नाही. आणि तशी परिस्थिती निर्माण झाली तर आम्ही गेल्या वेळच्या चुका जर सुधारून घेतल्या तर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली केज शहरामध्ये सुद्धा सर्व संस्थानिक भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात जातील आणि आम्ही गल्ली ते दिल्ली हे जे सरकार आहे, जे आमचे गेले 5 वर्षे वाया गेले ते 5 वर्ष प्लस येणारे 5 वर्ष यांचा पूर्ण ताकदीनं पूर्ण ताईच्या पाठीमागे लागून सगळ्या नेत्यांचं सहकार्य घेऊन केजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, केजच्या सर्व कार्यकर्त्यांचं एक मनोबल उंचवण्यासाठी आणि आम्हाला केजचं जे पाहिलेलं स्वप्न आहे, जे मुंडे साहेबांच्या प्रवेशाच्या वेळी मी केजचं स्वप्न जे पाहिलं होतं की माझं केज असं असावं, आमचे कार्यकर्ते असे असावे आणि केजचा विकास या पद्धतीने व्हावा असं आम्हाला जे वाटत होतं ते स्वप्न निश्चितपणे भविष्यकाळामध्ये आम्ही ताईच्या मार्गदर्शनाखाली या भागाच्या आमदार संगीता ठोंबरे यांच्या इथलं त्यांना बरोबर घेऊन आम्ही तो स्वप्न पूर्ण करण्याचा निश्चितपणे भविष्यामध्ये प्रयत्न करू आणि तसे तसे आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की एक उत्तम नेतृत्व आहे, एक अथांग सागराचं नेतृत्व आहे, एक अथांग समुद्रासारखं मन असलेलं नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व आम्हाला कुठंच कमी पडणार नाही अशा पद्धतीचा विश्वास आम्हाला व आमच्या सर्व कार्यकर्त्यांना व तमाम केजवासियांना आल्यामुळं आम्ही तमाम कार्यकर्ते, तमाम लोक आणि आमचे तमाम सहकारी आज प्रीतमताईला केज शहरातून तर आम्ही भरघोस लीड देणारच आहोत, त्यामध्ये कुठलंही दुमत नाही. परंतु जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचा समाज असेल, ज्या ज्या ठिकाणी मित्र कंपनी असेल, ज्या ज्या ठिकाणी आमचे हितचिंतक असेल त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या पोस्टवर पोहोचणार आहोत आणि जिल्ह्यातून भरघोस जास्तीत जास्त लीड ताईंना कशा पद्धतीने मिळती ह्याचा आम्ही पूर्णपणे रात्रंदिवस झटून जीवाचं रान करून ताईच्या मागं पूर्ण ताकद उभी करणार आहोत. आणि आदरणीय पंकजाताईंचे हात आम्ही बळकट करण्यासाठी व देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आणण्यासाठी व त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आणण्यासाठी आम्ही होईल तेवढा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत आणि आम्ही तशा पद्धतीचं काम या ठिकाणी करत आहोत. आदरणीय प्रीतमताईजी आज तर निवडून तर आलेलेच आहेत, परंतु गेल्या वेळेस ते 7 लाखांना निवडून आलेले आहेत. त्या मानाचा त्याला जास्तीत जास्त त्यांना लीड कशा पद्धतीने मिळेल आणि त्यांचा कमीत कमी महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने ते जास्तीत जास्त मतानं निवडून येतील यासाठी आम्ही आज सगळे कार्यकर्ते कामाला लागलेलो आहोत. आणि अशा पद्धतीनं सर्व 18 पगड जातीचे 15 वर्षाचा इतिहास आज मुस्लिम समाज सुद्धा विसरलेला नाही, कारण 15 वर्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या सरकारमध्ये जवळपास 15 दंगली झाल्या आणि त्या दंगलीमध्ये कैक लोकांचे रक्त या महाराष्ट्राच्या भूमीवर सांडले, परंतु आज या ठिकाणी या 5 वर्षामध्ये कुठलीही दंगल झालेली नाही, कुठलाही महाराष्ट्रातला मंत्री कधीही चुकीचा शब्द वापरलेला नाही आणि आज सगळा महाराष्ट्र ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या 18 पगड जातीला बरोबर घेऊन या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची निर्मिती केली, तशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीनं 18 पगड जातीला बरोबर घेऊन या महाराष्ट्रामध्ये सर्वांचं, लोकांचं, सर्वांना आपलंसं वाटणारं सरकार निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मुस्लिम समाज सुद्धा खांद्याला खांदा लावून लढणार आहे, कारण या ठिकाणी आदरणीय कैलासवासी गोपीनाथराव सारखं नेतृत्व ज्या समाजात ज्यांनी मुस्लिम समाजावर, अल्पसंख्याक समाजावर प्रेम केलं आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये सच्चर आयोगाच्या ज्या सच्चर आयोग लागू केला आणि सच्चर आयोगाच्या लागू करा आणि त्याच्या मुस्लिम समाजाला जास्तीत जास्त सवलती द्या यासाठी त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा नेला आणि मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण मिळावं अशी उघडपणे भाषा करणारं मुंडे साहेबांचं एक नेतृत्व होतं आणि त्यांच्याच घरातलं आज प्रीतमताई नेतृत्व असल्यामुळं आणि आम्ही त्या मुंडे साहेब आम्हाला दिसत असल्यामुळं, कारण मला या ठिकाणी थोडंसं सांगावं वाटतं की आज हज हाऊसची इमारत उभा झाली होती. हज हाऊसची इमारत उभा झाल्यामुळं ती बनून 15 वर्ष उभा होती, परंतु त्यावेळेच्या आघाडीच्या सरकारनं त्याला परवानगी दिली नव्हती. परंतु आदरणीय मुंडे साहेब ज्यावेळेस उपमुख्यमंत्री झाले तर त्यांनी सर्व नियम पूर्ण करून ते हज हाऊसची इमारत मुस्लिम समाजाला वापरण्यासाठी खुली केली. हे विषय आज मुस्लिम समाज विसरलेला नाही. आज पासपोर्टचं ऑफिस मुंबईला जावं लागत होतं. म्हातारे कोतारे वयमान झालेले लोक जास्तीत जास्तचा उपयोग मुस्लिम समाजासाठी, आम्हाला हजला जाण्यासाठी पासपोर्टची आवश्यकता असते. मग महिला असतील, वयस्कर लोक असतील, या लोकांना मुंबई पुण्यापर्यंत जावं लागत होतं, त्यांना दोन दोन चक्रा माराव्या लागत होत्या. परंतु प्रीतमताई यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवलं आणि आज या ठिकाणी बीड सारख्या ठिकाणी आमच्या घरामध्ये, गावामध्ये त्यांनी पासपोर्टचं ऑफिस उघडलं. तो सुद्धा समाज आमचा विसरलेला नाही. आज या ठिकाणी विद्यापीठामध्ये MAचं एज्युकेशन उर्दूमधून त्यांना घेता येत नव्हतं, ते सुद्धा खुलं करण्याचं काम आदरणीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी केलेलं आहे. आणि मुंडे साहेबांनी नेहमी सर्व समाजावर, सर्व 18 पगड जातीवर मनापासून प्रेम करून त्यांनी एक नवीन इतिहास बीड जिल्ह्याचा त्यांनी या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो सुद्धा बीड जिल्हा आणि 18 पगड जात विसरलेली नाही. म्हणून आज आम्हाला आपलंसं वाटणारं, 18 पगड जातीला आपलंसं वाटणारं एक नेतृत्व आणि त्या नेतृत्वाचं हे एक वारसा म्हणून आज आदरणीय पंकजाताई साहेब आज महाराष्ट्रामध्ये काम करीत आहेत आणि आम्हाला त्यात मुंडे साहेब दिसत आहेत. म्हणून त्या नेतृत्वाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहण्यासाठी आम्ही सर्व समाजाने, सर्व 18 पगड जातीतील आमच्या कार्यकर्त्यांनी व सर्व आमच्या केजवासियांनी अशा पद्धतीची खूणगाठ मनाशी बांधून आज बीड जिल्ह्यामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्ही जात आहोत, प्रत्येक समाजात आम्ही भेटत आहोत आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये जिवंत राहायला पाहिजे. म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या 18 तारखेला आम्ही सर्वांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की सर्व जाती धर्माच्या लोकांनी खांद्याला खांदा लावून आज या ठिकाणी 18 तारखेला डॉक्टर प्रीतमताई यांच्या कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबावं व जास्तीत जास्त मतांना त्यांना निवडून द्यावं, अशा पद्धतीचं आव्हान आपल्या माध्यमातून तमाम जिल्हावासियांना, केजवासियांना करतो आणि तुम्हाला शाश्वती देतो की येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस मतमोजणी होईल त्यावेळेस 18 पगड जात कोणतीही जात मागं राहणार नाही आणि केज शहरातून भरघोस लीड देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि जिल्ह्यामधून सुद्धा जास्तीत जास्त आणि मतदारसंघातून सुद्धा जास्तीत जास्त लीड देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की अशा उत्तम नेतृत्वाचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी मिळून त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि येणाऱ्या 18 तारखेला कमळाच्या पुढचं बटन दाबून त्यांना भरघोस मतांना निवडून द्यावं आणि केज आणि केजच्या बरोबर जिल्हा आणि जिल्ह्याबरोबर महाराष्ट्राचा इतिहास बदलण्यासाठी या ठिकाणी काम करावं. जाता जाता एक शेर सांगतो की ताईचं किती उत्तम नेतृत्व आहे. अरे किनारों ने समंदर को पी डाला, किनारों ने समंदर को पी डाला, बर्फीले चट्टानों ने आग को उगल डाला और हमारे पंकजा ताई ने तो महाराष्ट्र का इतिहास बदल डाला. असा इतिहास बदलण्याची ताकद असणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीमागे सगळ्यांनी उभा राहावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. अस्सलाम वालेकुम.